अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाचा मेळावा संघाचे संस्थापक व राष्ट्रीय सरचिटणीस साजिद निसार अहमद यांच्या अध्यक्षतेखाली दादा दि दिवाणसाहेब उर्दू स्कूल, वाशिम येथे नुकताच पार पडला. बहुसंख्य शिक्षक उपस्थित होते. प्राथमिक विभाग वाशिम जिल्हा कार्यकारिणी गठीत करण्यात आली. जिल्हाध्यक्ष देशमुख सर, जिल्हा सचिव कलीम खान, कार्याध्यक्ष सय्यद रिझवान, उपाध्यक्ष रईस खान, जिल्हा नेते जाकीर सर, कोषाध्यक्ष मुझफ्फर खान, सहसचिव शेख मेहबूब, सल्लागार शेख आसिफ, संघटक शेख बिलाल, प्रति प्रसिद्धी प्रमुख शारिक सर. तसेच अमरावती जिल्हा कार्य कार्यकारिणी माध्यमिक विभाग जिल्हाध्यक्ष मोहम्मद मोईन, कार्याध्यक्ष यासीन सर, सहसचिव अफरोज सर. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नदीम राही यांनी केले. बहुसंख्य शिक्षकांच्या समस्या शिक्षक नेते साजिद निसार अहमद यांनी जाणून घेतल्या व योग्य ते मार्गदर्शन केले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदेकर.